Rahaupdatenews.
Malegaon Inner Wheel conference सामाजिक बांधिलकीवर भर. मालेगाव, जिल्हा नाशिक इथं 28 आणि 29 डिसेंबर रोजी इनरव्हील संघटनेच्या वतीनं आयोजित जिल्हा कॉन्फरन्समध्ये आंतरराष्ट्रीय इनरव्हीलच्या असोसिएशन प्रेसिडेंट सुनीता जैन यांनी सामाजिक बांधिलकीवर भर दिला. सन्मानापेक्षा सेवा महत्त्वाची असं प्रतिपादन करताना त्या म्हणाल्या की महिलांच्या आरोग्यविषयक जाणीवांचा अभ्यास करून त्या काम करत आहेत. समाजातील गोरगरीब आणि वंचितांसाठी सकारात्मक प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नांना इनरव्हील संघटनेनं जोड द्यावे. या कार्यक्रमात डिस्ट्रिक्ट चेअरमन जयश्री पोपळे यांनी मालेगावात असलेल्या सर्व इनरव्हीलच्या पदाधिकारी आणि सदस्यांचं स्वागत केले. विविध स्पर्धा आणि सन्मान. यावेळी थाली डेकोरेशन, विविध संस्कृती वेशभूषा आणि डान्स या स्पर्धा घेण्यात आल्या. उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या इनरव्हील क्लबचा सन्मान करण्यात आला. इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगावला मॅक्सिमम रजिस्ट्रेशनमध्ये पहिला क्रमांक मिळाला, तर पद न्यास डान्स कॉम्पिटिशनमध्ये तिसरा क्रमांक मिळाला. नाशिकपासून ते गोंदियापर्यंत 11 महसूल जिल्ह्यातील इनरव्हील क्लबच्या सदस्य या जिल्हा कॉन्फरन्समध्ये सहभागी झाल्या होत्या. मान्यवरांची उपस्थिती होती. चाळीसगाव इथून इनरव्हील क्लब ऑफ चाळीसगावच्या PDC Julekha शुक्ल व पदाधिकारी, president doctor Sunita Pawar, secretary doctor Naina Chavan, ISO Sunita Bhosale, club editor Kalpana Mahajan व क्लबचे 30 मेंबर उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Devlali.
Me Inner Wheel club of चाळीसगावची president doctor Sunita Pawar माझ्या बेस्ट प्रोजेक्टबद्दल बोलण्यासाठी इथे आली आहे. माझा बेस्ट प्रोजेक्ट आहे Happy School Bring Smile and Mission Muskan. त्याखाली पहिला प्रोजेक्ट मी त्या शाळेमध्ये घेतला आहे, हरिभाऊ चव्हाणमध्ये, हरिभाऊ चव्हाण प्रायमरी स्कूलमध्ये tree plantation, second is distribution of uniform and stationery material to school students on 15 August, then again tree plantation on DC visit, then painting competition जी आम्ही घेतली होती त्याचे प्राईज डिस्ट्रीब्युशन आम्ही DC मॅडमांच्या हाताने केलं आहे. नंतर टीचर डे सेलिब्रेशन केलं आहे त्या शाळेमध्ये. Educationist Award for Excellence in टीचिंगचे certificate देऊन टीचर्स लोकांना आम्ही सन्मानित केलं आहे. पाचवा प्रोजेक्ट आम्ही त्या शाळेत घेतला आहे, free enrolment of students for abacus, math and science, craft painting for 6 month. हा प्रोजेक्ट आम्ही फ्री ऑफ कॉस्ट शाळेत.
Come forward.
Thank you.
Devlali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.